श्रोतेहो नमस्कार, मी शैलेश मोहिते. ऐकूयात काही ठळक घडामोडी. देशातल्या पहिल्या कॉन्स्टिट्यूशन प्रिअँबल पार्कचं म्हणजे संविधान प्रास्ताविका केंद्राचं लोकार्पण आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते नागपूर इथं झालं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही गवई यांच्या हस्ते झालं. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी माय स्ट्राईड या MAHARASHTRA ला आर्थिकदृष्ट्या अग्रेसर बनवणाऱ्या प्रकल्पाअंतर्गत सर्व जिल्हाधिकाऱ्यांची 2 दिवसीय परिषद नागपूर इथं होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या परिषदेचं उद्घाटन होत आहे. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या विकासावर या परिषदेत चर्चा होणार आहे. भाजपा प्रदेश अध्यक्षपदाच्या आणि राष्ट्रीय कार्यकारिणीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यानुसार येत्या सोमवारी 1 जून रोजी पक्षाच्या राज्य कार्यकारिणी सदस्यांची नावं जाहीर होतील. 30 जून रोजी भाजपा प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. 1 जुलै रोजी सकाळी 10 वाजता प्रदेश अध्यक्षांच्या आणि राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यांच्या निवडीची घोषणा करण्यात येईल. MUMBAI च्या टाटा मेमोरियल सेंटरमध्ये 17 वर्षीय रुग्णावर रिलॅप्स्ड न्यूरोब्लास्टोमा अर्थात उपचारानंतर पुन्हा उद्भवणाऱ्या मज्जासंस्थेच्या कर्करोगासाठीची देशातली पहिली उच्च शक्ती 131 L MLBG therapy यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. या रुग्णाची प्रकृती सध्या चांगली असल्याची माहिती सेंटरनं जारी केलेल्या निवेदनात दिली आहे. रिलॅप्स्ड न्यूरोब्लास्टोमा हा आजार प्रामुख्यानं लहान मुलांना होतो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशोदेशीच्या श्रोत्यांना संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा 123वा भाग आहे. पुढच्या 24 तासात पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या घाटमाथा परिसरासाठी हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. उद्या 29 जून सकाळी 11:30पर्यंत कोकण किनारपट्टीवर 3.5 ते 4 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता असून लहान होड्यांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.